नमस्कार, चला लाईव्हला या, लाईव्हला या. मी रानात निघालोय वेदू बाबांसाठी चहा घेऊन. ते बघा, त्या पिशवीत चहाचा थर्मास आहे, चहाचा थर्मास. हा, ते काय दिसतंय हो, को काय दिसतंय का? हा, चल. लाईव्हला कोणच नाही,
हम्म?
लाईव्हला कोणच नाही.
कोणच आहे ना काय?
नाही.
हा. खूप दिवसांनी रानात आलोय.
हम्म.
खूप
वेदू खूप दिवसांनी रानात आली.
अगोदर यायची पण अं, आता एवढा
हे बघा गहू, गहू दिसतोय का तुम्हाला? एक एक इत लांब आलाय गहू.
आता अं, एवढ्या दिवसात
हा पेरलेला गहू आहे, पेरलेला.
हिरवागार दिसतोय,
हिरवा हिरवा गार आहे, हिरवा हिरवा गार आहे.
तिकडे आम्हाला समोर जायचंय.
कुठं जायचंय वेदू आपल्याला?
तिथे समोर,
समोर जायचंय ना? हम्म.
तिथे आतमध्ये जायचं परत.
चल.
तिथे बाबा बसलेले आहेत.
हम्म.
चला आपण रस्ता पाहूया या.
वेदूच्या माग माग जाऊ आपण हं?
आपण आता रस्ता पाहूया किती आहे.
हा, वेदू रस्ता दाखवते वेदू.
खूप लांब आहे घरापासून आमच्या. चालत येतो तरी पण आम्ही. इथे जी गाडी लावली आहे ना, ती माझ्या बाबांची आहे.
होय ना?
चला पाहूया आपण.
तुझ्या बाबांची आहे गाडी.
हा, चला आपण पाहूया बाबा कुठे बसल्यात.
होय ना?
आपल्याला तर सध्या आतमध्ये जायचंय, पण बाबा आतमध्ये बसले असतात. आतमध्ये कुठे बसले ते पाहूया. या आपण माझ्या मागे या तुम्ही. चला चला चला, पट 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 चला.
हा,
हे बघा इथे किती सारं पाणी साचलेलं आहे. इथे
काय झालं इथं पाण्याच्या तिथं?
किती सारं साठलेलं आहे. तिथे काहीतरी झालंय. चला आपण जाऊया आपण.
चला जाऊ जाऊ आपण वेदूच्या मागं जाऊ.
बघा, माझ्या बाबांची गाडी. माझे बाबा इथेच आहेत.
कुणाची आहे ती गाडी?
बाबांची.
बाबांची आहे. तुला बरी ओळखू आली.
हा, इथे लेंगे. हे बघा मी टॅटू काढलाय हातावर.
होय, काय आहे तिथं? बघू कसला टॅटू काढलोय. अयो, बटरफ्लायचा टॅटू दिसतोय.
इथं हॉल इथं हे.
हम्म, परत एकदा दाखव टॅटू.
हा.
सावलीत दाखव, सावलीत येऊन. उन्हामुळे दिसाना. हा दिसला दिसला, चांगलाय.
चला चला चला. बघा तिथे पार कोपऱ्याला तिकडे बाबा बसलेले आहेत.
हम्म.
चला आपण जाऊया आपण. चला आपण पाहूया. आपण ना आतमध्ये जाऊ, ओल्यामधनं मजा येते. हे बघा आपल्याला अजून खूप दूर जायचे. एकदा मी इथे बसली होती, पाऊस आलता तेव्हा, खूप दिवस झाला त्याला. हे बघा माझ्या चपलेमध्ये चिखल शिरला.
चिखल शिरला वय? चिखल लागला का? चिखल शिरला
शिरला आपले
होय ना.
घोड्यावर चालले आपण.
हे बघा चिक्कूचं झाड हो का, झाडाला लय चिक्कू आलेले दिसतात.
चिकू किती सारे, हे बघा किती सारे चिकू आलेले.
हा, पण लहान लहान आहेत आहे ना चिक्कू.
अं, आपल्या इथली मिरची चला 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 पटकन पुढे चला, आपण खूप चालायचे.
हा,
हे बघा एकदा पाऊस आलता ना, एकदा पाऊस आलता तर मी तिथे बसली होती त्या चिकूच्या झाडापाशी.
नारळाचं झाड बघायचं का नारळाचं? होय ना.
आणि ते तिथे पण
हा, ही काय नारळाची झाडं बघ किती दिसतात.
खूप सारे.
हा.
चला बघा किती छान आमचं शेत दाखवते तुम्हाला. चला
हम्म.
या, चला शेत दाखवते, पटपट जाऊया. थोडस इथे चालेल. चला
हे तिथं कोण आहे विदू? तिथं शांत बस हं. चल तिथं काहीच बोलू नको, शांत बस नुसतं. बाबांना पिशवी दे आणि लगेच जाऊया आपण माघारी.
ते नाही घेऊन जायचं.
जाऊ दे बाबा आमचं, नाहीतर लगेच देत असलं तर घेऊन जाऊ.
चला आपण जाऊया.
खाली बघ चिखल.
हे बघा पुढे माझे बाबा बसले आहेत आणि बाबा बसले ते अलीकडचं आमचं रान आहे.
हम्म.
बघू शकता हे रान आहे आमचं. हे बघा इथनं स्टार्ट होतंय, जा कोणा दाखव, इथनं स्टार्ट होतंय.
हा,
पाणी सोडले इथं,
ये देऊन बाबांना चहा जा, मी थांबते.
तुम्ही बघू शकता. मी
ये जा जा.
मला टेबल विचारलं, मला टेबल विचारलं.
हं? कुठला?
जे कुठला नाही साधनं म्हणलं फाईव्ह फाईव्हचा.
होय ना? आला का? का?
बाकीचं आलं फक्त टेबल.
हं, बाकीचं काय विचारलं?
बाकीचं फिंगर किती तुझ्या हाताचे पायाचे हाताचे मिळून म्हणलं ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटी
टेबल का आला नाही? फाईव्ह फाईव्हचा का नाही आला? हा, मग काय नाही आलं तुला?
टेबल टेबल.
हा, कोणता विचारला?
अगं कोणता काय आदलं म्हणलं कुठलं पण विचारले थ्री फाईव्हचा आणि कितीचा आणि कितीचा.
मग तू म्हणून दाखवायचं ना डायरेक्ट.
हां मग सेवन्टी वन म्हणजे किती, म्हणजे कितीवर किती, मग वन सेवन सेवन्टी
हा,
असं. आणि परत विचारलं तुझ्या पायाचे हाताचे फिंगर म्हणून किती, म्हणलं ट्वेंटी. म्हणले तुझे आणि बाबांचे म्हणून म्हणलं फोर्टी.
बाबांनी घेऊन जा म्हणले तो.
घेऊन जाते.
ये जा जा जाऊ आपण.
चला.
चालू व्हिडिओ.
चल बोल आता.
हाय हाय, मी आज चहा हा चहा पिऊन दिला, चहा प्यायला पण.
चहा पिऊन झाला का? चला.
तर चला आपण जाऊया. मला ना तिथे जे दुसरे काका बसले होते ना, त्यांनी मला काही टेबल्स वगैरे काही विचारलं, पायाची हाताची बोटं, बाबांची आणि तुझी बोटं किती मिळून, असं मला विचारलं.
हां हां
मी असं सोप्या तरीकेने सांगितले, फक्त टेबल गुतले माझे.
गुतलेच होय डायरेक्ट.
हा गुतले. पण त्या काकांनी सांगितले टेबल बरोबर.
ड्रीपवर पाणी चाललंय बघा इथं उसाला.
माझा पाय चिखलात भरून गच्च झालेला आहे.
होय, पाय चिखलानं गच्च झालाय वे तुझा.
पायाची चप्पल मग हे बघू शकता.
बघू बघू, पायाला लई चिखल लागलाय तुझ्या.
चला आपण काढूया हा चिखल.
हा, कशाने काढते आता?
किती
हा, दगडाला इकडे.
घासून काढणार आहे मी, कारण की आता वेळ नाही पाय धुवायला इथे. चला आपण जाऊया, साईडने जाऊया. मग अशी चिखलात जसं पाय भरला तर तसं नको भरायला.
हम्म, चल हळू चल, पडशील.
साईडने तिथे खूप काटे ते टोचतात, नाही तर स्टॉकला हे अडकतात.
फ्रॉकला पण अडकत्यात होय, टोचत्यात पण होय.
हो,
बर,
इथे काय उगवलंय?
ह्याला पण गहू म्हणतात, पण हा आत्ताशी उगवलाय.
हा पण गहूच आहे
हम्म,
बघा. तिथे दगडी टाकली आहेत मोठी, तिथे विहीर आहे. मी मी तिथे ना हात धुतला होता एकदा.
हा होय ना. ही दगडी कशाची दगडी?
कुठले
ही ही
ते ट्रक म्हणजे जेसीबीने आणून टाकलेली आहेत ते.
ती विहीर खोलली ना त्याची दगडी, विहिरीची दगडी आहे ती, विहिरीची.
हा, विहिरीची दगडी आहेत.
चल
ते बघ तिकडे कोण आहे.
मायाजी गेल्यात, चल.
आपण ह्याच्यावरनं चालूया, मी पडेल कारण की खूप हे बघा. परत आपल्याला चिकू लागले.
पडेल वय तू, पडेल.
हम्म, आपण खूप लांब लांब जाणार आहे. तर चला पाहूया आपण किती लांब जाणार आहे. चला बघूया. आपल्याला अजून खूप म्हणजे खूप लांब जायचं. अगोदरचा रस्ता तुम्ही पाहिला नसेल, आम्ही पुढं आल्यावर व्हिडिओ चालू केलता, पण अगोदरचा रस्ता पण आम्ही पाहत दाखवतो, घरापर्यंत दाखवतो. ओके, चला आपण पाहूया घरापर्यंत किती मोठा रस्ता आहे आणि किती वेळ लागेल रस्त्याला. तुम्ही मोजा. चला
किती मिनिटं लागतात मोजू आपण. हा चला चला, वेदूच्या मागे चला.
चला चला. हा, माझ्याच मागे यायचं.
परत हा, हे बघा इथे ना काँग्रेस आलेलं आहे.
रस्ता दाखवा तू.
हा.
त्याला काँग्रेस म्हणतात बाई.
हा.
बर चला.
काँग्रेसमध्ये बघा हे काटे आलेले छोटे छोटे.
खा काटा आल्यात तर छोट छोट.
ते तिकडे ते ते गहू टाक म्हणजे हे कचरा आहे तिथे.
कशाच येते काय मी.
ते नारळाचं झाड आहे. किती वाकडे मी ह्याला धरून चालले.
हम्म.
बुर बाय.
पडशील.
हॉर्न वाजवतात त्याला चान्स नाही. हा हॉर्न कसा वाजणार?
हम्म.
बाय.
हम्म, चल.
गाडीच्या इथे कापड ठेवलेले. गाडी हलती आहे, म्हणजे बाबांची गाडी आहे. माझे पप्पा सध्या आता कामावर गेलेत, सकाळी होते पण मग गेले, मग बाबा आले. ओके, चल चल घरी जायचं पटपट. मला अभ्यास पण आहे घरी, अभ्यास करताना पण मी दाखवते हा तुम्हाला. दुसरा व्हिडिओ आहे अभ्यासाचा. चला चला चला, बघा आपल्याला खूप लांब जायचंय तिकडे पार. चला आपण पाहूया किती पण अजून खूप जास्त लांब जायचंय आपल्याला.
बाबांचा फोन.
तर आता बाबांचा फोन आलता म्हणून पण केला असेल केला असेल असू द्या, आपण जाऊया. आम्ही थांबतो. चला या या, मी माझ्या मागे तुम्हाला रस्ता दाखवते, तुम्ही माझ्या मागे या, येत राहा.
चला.
तुम्हाला पण शेताचा कळेलच रस्ता. मग तुम्ही पण आमच्या घरी येऊन आम्ही पण तुम्हाला हे दाखवेलच आमचं शेत. तुम्ही आमच्या घरी या, घरपर्यंत दाखवता मी. खूप सारे मजा मस्ती होईल इथे. रानात आलं ना एका जागेवर म्हणजे ते बघा तिकडे ते आंब्याचं झाड दिसतंय.
हा.
हे आंब्याचं झाड दिसतंय का?
हा.
हे आंब्याचं झाड आहे ना ते आमचंच आहे. तिकडे पण आमचं एक रान आहे, ऊस उगवलं ना ते आमचंच आहे. तिकडे मी आंब्याच्या झाडाखाली आहे ना कधी गेली ना तिथे बसते, खूप छान वाटतं. एकदा आहे ना मी आहे ना तिथे आंबा खाल्ला होता, मला खूप छान वाटलं त्या झाडाखाली. बघा ना किती छान झाड आहे तिथे, चारी आहे मध्ये. मला आवडतं, मला आत्ता पण जाऊ वाटलंय पण आता वेळ नाही आहे, इतका संध्याकाळ होईल, पण आपण घरी जाऊया डायरेक्ट. ओके चला, तिथनं जवळच आहे घर, इकडून खूप लांब आहे घर. आपण किती लांब आलो चालत चालत ते मला पण माहित नाही आहे, पण तरी पण आपण जाऊया. माझे पाय दुखून येतात असं मला वाटतंय.
दमलीस का काय?
काही माहित.
चला.
मी तुम्हाला ना ते ग्लूचं म्हणजे ग्लूचं पण झाड दाखवते. ओके, म्हणजे ते डिंक डिंक त्याचं पण झाड दाखवते.
ग्लूच डिंक डिंक. हा.
सॉरी ग्लू म्हणले मी, आणि डिंकाचं झाड दाखवते. तिकडे विहीर आहे बघा.
हा वीर आहे, निम्मी पडलेली दिसती वीर.
हो निम्मी जी पडलेली आहे, आम्ही तिथे आलतो श्रीनयन, मी बघितलं होतं तिथे.
हम्म.
ओ तेव्हा दीदी पण होती. चला या, जाऊ दे जाऊ दे, जास्त बोललं तर वेस्ट जाईल.
चला चला. मग चालायची कधी तू बोलून बोलून.
हे बघा मला इथे काय मिळालं.
<laughs>
चला आपण उडवत जाऊया.
चला, छान दिसतंय अगं ते.
हाय. लाईक करा, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आपण अजून पुढे जाऊया. मला रस्ता दिसायचा ना, मी आपटेल. चला चला चला. बोला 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 बोला. बघा किती छान वाटते, मला खूप आवडलं. बघा इथं खाली आदळलं की किती सारं उडतंय. चला तो का तिथले पडलेले आहेत, जवळ जाऊन दाखवते मी. या चला. इकडे पण आहे पडलेले. असं वाटतंय हे खूपच काटेदार आहे.
काटेदार आहे का?
नाही काटेदार नाहीये, पण वाटतंय
पण वाटतंय असं, पण ते किती सॉफ्ट आहे बघ ना.
किती सॉफ्ट आहे बघ ना तू हात लावून,
हा, खूप सॉफ्ट आहे. हा, छान आहे.
एकदम सॉफ्ट आहे. असं केलं की त्याचं निघतंय.
हा,
चला आपण असं असं करत जाऊया मग.
चला चला.
वेळ होईल खूप. किती सॉफ्ट आहे, मला खूप आवडले हे.
नाव काय तुझं?
माझं वेदाक्षी.
हम्म
हे बघा हे जग किती मोठं केलं मी याला.
बर.
ओके असं खाली वर होत आहे.
हम्म.
चला आपण जादा मोठं करत जाऊया. हाय बघा किती मोठं झालं.
वा, छान छान दिसती, छान दिसती. फ्रॉक तर खूप छान दिसती तुझी आज.
हो ऑलरेडी ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवला होता, तो एक हेडफोन घालून तर
चला, लाईट वेट दिसती फ्रॉक, लाईट वेट. एअरफोन पण तो जास्त लोकांनी पाहिलाच नाही.
हो म्हणून तो पहा आणि हा पण पहा
पहा माझा व्हिडिओ.
प्लीज.
हम्म व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चल करा. चला आपण अजून पुढे जायचंय.
लाईक करा, लाईक करा.
ते बघा ते बघा दिसला तर तुम्हाला? ते बघा
हा, उसाला आलेला तूर आहे ना तो.
हा तो तूर आहे ना पडलाय खाली, किती सॉफ्ट तूर आहे त्याचा.
त्याचं पार काढून टाकलं तू. चल.
ते बघा तिकडे पण आहे, तिकडे घरटे आहेत बघा लिंबाच्या झाडावर.
हा,
आमच्या आहे ना अजून एक रान आहे, ते नाही आंब्याचं तुम्हाला दाखवलं ते नाही, दुसरं तिथलं हे येतं.
चल.
तुम्हाला डिंकचं झाड दाखवायचं.
डिंक कसल्या झाडाला येतो?
हे बघा हे बघा हे पॉम पॉम आहेत, मला खूप आवडतात.
हम्म वाजवून दाखव बरं. थांब थांब,
हे बघा
वाजव बरं. अय्यो अय्यो,
चला चला
चला आता पुढं जाऊया.
हा, चला.
चला.
हे कशाचं झाड आहे?
ती काँग्रेसच आहे.
हे काँग्रेसच आहे. किती छान आलं ना ह्याला, ह्याच्यासारखे आलं, ह्याच्यासारखे.
हम्म, चला पुढं. हा हा चला चला.
ह्याला डिंकाचं झाड दाखवायचं.
डिंकाचं.
ते बघ किती जवळ किती छान दिसते ते.
हम्म डिंक कोणत्या झाडाला आलाय आता दाखवू आपण त्यांना.
हा, आणि हे कशाचं पपईच आहे का?
नाही, पपई नाही, एरंडा आहे तो, एरंडा.
म्हणजे काय असतं?
त्याला तसलं एरंडा येतो, त्याच्यापासून तेल बनवलं जातं बघ.
हा का, बरोबर.
हम्म
हा इथे येतोय ते, तो तिथे येतोय.
हो चला.
या या या, हे शेवगिरी येत.
शेवऱ्यात शेवऱ्या शेळ्यांना खायला. हम्म आता ही कशाचं झाड आहे माहितीये का?
बघा डिंक.
तू डिंक दाखवणार आहे ती सांग बरं, कशाचं झाड आहे? शेवग्याची शेंग असती का,
हा हा त्याच आहे. बघा आपण डिंक बघूया ह्याचं कुठे
त्याच झाड आहे. हम्म
गावला गावला हो का इथे.
हा
आई तुझ्या हाताला येईल का ग? काढ ग तो थोडा थोडा काढ ना.
बर,
वा
ही काय सांग बरं, आता हातात घे, काय सांग बर.
डिंक.
दाखव, नीट दाखव डिंक. हा
ते बघा खाली पण आहे छोटासा.
हा थांबा, डिंक का. हम्म धर.
खूप चिपकी चिपकी आ, खूप चिपकी आ.
हा बस का डिंक?
नाही अजून पाहिजे मला. घरी गेलो ना कशात उपयोग येईल.
नाही अगं, इथं निघा ना आता, गट्टे असू दे. चल बघू किती सापडला, हातात घेऊन दाखव.
ते बघायला धूळ लागलेली आहे
हा खा असू दे, चल.
आपल्या हाताला चिकटण्याचे. हे बघा किती स्लपी, हे बघू शकता तुम्ही.
थांब थांब. अरे वा, मजा येते हा वाजवायला.
हम्म, हे बघा ना किती हे बघा हे
होते काय डिंक डिंक आहे का नाही?
किती चिपचिप आहे.
हे चिकट म्हणायचं त्याला, चिकट.
हाताला चिकट
हम्म ती वाजव बर.
फटाके
हम्म
खूप सारे खूप छान आहेत. हे ना भेंडीचं झाड आहे, भेंडी तुम्ही समजता,
छान. खायची भेंडी नाही.
खायची भेंडी नाहीये ती, फुले येतात त्याला खूप छान छान. आमच्या इथं दारात पण आहे, तुम्हाला ना नंतर दाखवेल मी.
हम्म.
ते पाराचं झाड आहे बघा,
पार म्हणजे काय ग?
पाराचं असतं ना ते, त्याला गोल गोल येतात.
हा, काय पिंपळ काय का वड आहे काहीतरी ना?
हा नाही, पिंपळ आहे. तू वड कुठलं म्हणतेय?
हा, हे पिंपळाचं आहे ना.
हा, आणि हे बघा ह्याला पानं किती मोठे मोठे आहेत.
हो.
ह्याच्यात माझा बारका भाऊ आहे ना, बारका भाऊ बारका भाऊ तो ह्याच्यात बसू शकतो, एवढं मोठं आहे.
हा,
मोठं झाड आहे. उंच बघा.
चला आता आपण चहा देऊन घरी चाललोय ना.
हा,
चला, खूप वेळ झालं.
आपण खूप वेळ झाला ते चालतोय. धर मम्मी हे तुझ्या हातात.
नाही, दे टाकून आता ते.
नाही नाही नाही, बाय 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 बाय.
बाय बाय कर त्याला. दे टाकून.
आता ह्याला बाय बाय करूया आपण. बाय बाय. आणि सूप गेला तर डिंकच घेऊया आपण.
हम्म, चल.
खूप चिपचिप आहे, मला खूप आवडलं. म्हणजे ह्याला खेळत खेळत या.
खाते का थोडा?
हा खायचा नसतो.
मग त्याचा कशासाठी उपयोग करतात सांग.
हा काय माहित, चिकटवण्यासाठी हे आपण ग्लू म्हणून यूज करतो.
हम्म, चल.
ग्लू, व्हाईट ग्लू होतो ना, कोणी बनवतात ते आपण बघूया. हे बघा, आपण खूप दूर आलेलो आहे, घर आलेले आहेत. व्हिडिओ बंद करायचा नाही आहे आपण घरी जास्त. ओ नो, माझी चप्पल
ओ नो, काय झालं?
चप्पल निघले. मला ह्या डिंक सोबत मला असं वाटतं हा क्ले क्ले. व्हिडिओ नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण. चला चला, आता सबस्क्राईब लाईक हे खूप वेळा सांगितलंय. प्लीज आमच्या अगोदरच्या व्हिडिओला आणि ह्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. हे बघा, खूप दूर आलेलो आहे, घरं पण आलेली आहेत.
बघितलं पण गहू आहे.
हा का,
हा, चला.
माझ्या मम्मीला जांभळ्या येतात आत्ता.
चहा पिऊन.
हा, हे बघा किती लव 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 होत आहे.
हम्म.
मला खूप आवडलंय हे.
नंतर भेटू आता, नंतर लाईव्हला भेटू.
नंतर लाईव्हला भेटू, आता संध्याकाळी भेटू आपण. तर आता बास करूया, घर लांब आहे अजून, पण जास्त वेळ नको चालूया, जास्त मोठा होईल व्हिडिओ. पण लाईक सबस्क्राईब शेअर सगळं करून घ्या प्लीज. बाय.